मित्रांनो, आज मी तुमच्याबरोबर इंट्राडेसाठी एक इंटरेस्टिंग स्ट्रॅटर्जी शेअर करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, इथे निफ्टी फिफ्टीचा चार्ट लावलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की लाईव्ह मार्केट चालू आहे. पाच मिनिटाचा चार्ट आहे. लाईव्ह मार्केटमध्ये रेकॉर्ड करण्याचं कारणच असं असतं की भरपूर टायमाला कसं असतं ना, मार्केट संपल्यानंतर आपल्याला ते पाहायला मिळतं, पण लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे आपण त्याला ट्रेड करू शकतो हे एक्झॅक्टली समजायचं असेल तर त्याला आपण एखादी स्ट्रॅटर्जी जीही अप्लाय करणार आहे तिला आपण लाईव्ह मार्केटमध्ये केल्यानंतर तिची ॲक्युरेसी अजूनही आपल्याला चांगल्या प्रकारात पाहायलाच मिळते. तर आता आपण जी स्ट्रॅटर्जी यूज करणार आहे मित्रांनो, त्यामध्ये आपण आहे ना दोन इंडिकेटर यूज करणार आहे. दोन इंडिकेटर का बरं यूज करणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पहिले आजची स्ट्रॅटर्जीचा फायदा काय होणार आहे, जस्ट लाईक that तुम्ही हे पाहू शकतात की मार्केट खाली येतं आहे पण स्लो येतं आहे. मग भरपूर टायमाला तर आपल्याला समजतं की हा लो इथे ब्रेक झालेला आहे आणि इथे आपण एंट्री करायला हवी, प्राईस परत वर चालली जाते. मग अशा टायमाला आपल्याला कन्फ्युजन होऊन जातं की मार्केटमध्ये कस केव्हा मोमेंटम येणार आहे. आता जस्ट लाईक तुम्ही इथे पाहू शकता, इथे ही स्लोली अप ट्रेंडमध्ये होता पण क्विकली खालच्या साईडला आला. मग आपल्याला क्विक मोमेंटम केव्हा येणार आहे मार्केटमध्ये हे कसं काय जाणून घ्यायचं आहे. मग त्याच्यासाठी आपण काय करणार आहे मित्रांनो, इंडिकेटरमध्ये जाणार आहे आणि इंडिकेटरमध्ये गेल्यानंतर आपण ए डी एक्स लावणार आहे. आता ए डी एक्स काय आहे आणि ए डी एक्सला कशा प्रकारे यूज करायचं याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे मित्रांनो. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकून देईल आणि एंड स्क्रीनला पण तुम्हाला देऊन देईल. इन डिटेल ते इंडिकेटर आपण त्या व्हिडिओमध्ये समजवलेलं आहे आणि त्याची ॲक्युरेसी पण आपण तिथे दाखवलेली आहे. आता मी थोडक्यातच इथे सांगतो, ए डी एक्स आपल्याला काय सांगतो सर्वात पहिले की मार्केटमधली येणारी मोमेंटम, म्हणजे मोमेंटममध्ये प्रेशर आहे. मोमेंटम तर आहे, ही आता आपण पाहतोय खालच्या साईडला आहे, ते मोमेंटम तर आहे पण प्रेशर आहे का? आणि ह्या मोमेंटमला तुम्ही काय म्हणणार आहे, हां इथे प्रेशर आपल्याला पाहायला मिळतंय कारण फास्ट झालेली आहे. मग ए डी एक्स फक्त आपल्याला मोमेंटम सांगतो, ए डी एक्स आपल्याला डायरेक्शन कधीच सांगत नाही की मार्केट वर जाणार आहे का मार्केट खाली येणार आहे, बरोबर आहे. फक्त मार्केट वर जाणार आहे तर त्याच्यामध्ये स्ट्रेंथ आहे का, वर जाण्याची ताकद आहे का, किंवा खाली येतंय तर त्यामध्ये तेवढा फ्लो आहे का, तेच आपल्याला तो सांगणार आहे. मग याचा एक आयडियल मार्क काय असतं मित्रांनो, ट्वेंटीच्या वर कधी असलं तर मोमेंटम राहण्याची शक्यता असते. मग आता आपल्याला काय करायचं आहे, ट्वेंटीला इथे मार्क करून घ्यायचं आहे. जस्ट लाईक मी इथे एक हॉरिझॉन्टल लाईन क्लिक केली, त्यावर मी गेलो आणि तिथे मी ट्वेंटी मेन्शन करून घेतलं. तुम्ही पाहू शकता एक्झॅक्टली ते ट्वेंटीच्या इथे आपल्याला लाईन मार्क झाली. आता ट्वेंटीच्या वर आहे तर मोमेंटम आहे, म्हणजे जेव्हा ही खालून वर जाणार आहे तेव्हा आपल्याला इथे मोमेंटम पाहायला मिळणार आहे. वरतून खाली येत आहे तर मोमेंटम कुठे ना कुठे थोडी लॉस व्हायला लागलेली आहे आणि ट्वेंटीच्या खालीच आहे तर समजायचं इथे मार्केट एकदम लेझी राहणार आहे, म्हणजे स्लोली चालणार आहे. मग स्लोलीमध्ये आपल्याला ऑप्शनमध्ये एवढं काही जास्ती प्रॉफिट होणार नाही. हे तर झालं एडीएक्स लावलं मी इथे. हिच्याने काय समजलं मला, मोमेंटम येणार आहे का नाही येणार आहे, पण डायरेक्शन समजतंय का नाही. मग डायरेक्शन समजण्यासाठी मी काय करणार मित्रांनो, परत मी इंडिकेटरवर जाणार आहे, मूव्हिंग ॲव्हरेज एक्सपोनेन्शियल हा मी इथे लावणार आहे. मग याला ओपन केल्यानंतर सेटिंगमध्ये गेल्यानंतर थोडंसं आपण याला डार्क करून घेऊ, त्याच्या इनपुटमध्ये जाऊ आणि इथे पण ई एम ए करून घेऊ. ओके झालं, थोडंसं मी क्लिअर करतो चार्ट. झालं मित्रांनो, या प्रकारे दोनच इंडिकेटर लावायचे. आता दोन इंडिकेटरचा फायदा काय आपल्याला ते समजून घ्या. एडीएक्स काय सांगते आपल्याला की प्राईजमध्ये मोमेंटम आहे की नाही. ट्वेंटीच्या वर आहे तर मोमेंटम राहणार आहे, वरतून खाली येते तर मोमेंटम कुठे ना कुठे लॉस होण्याची शक्यता आहे. ट्वेंटीच्या खाली आहे तर मोमेंटम एकदम लेझी आहे, त्यामध्ये आपल्याला ट्रेड करायचा नाही. पण हिच्यातनं बाय आणि सेल सिग्नल मिळणार आहे का आपल्याला? नाही. मग बाय आणि सेल सिग्नलसाठी आपण ई एम ए लावला, नाईन पिरियडचा आपण इथे ई एम ए लावला आहे मित्रांनो. आणि त्याने काय करायचं आहे आता आपल्याला, जेव्हाही एडीएक्स आपल्याला वरती येताना दिसतोय, जस्ट लाईक हा इथे आलेला आहे, तेव्हा आपल्याला नाईन ई एम एच्या वरती प्राईज आहे का खाली प्राईज आहे एवढंच पाहायचं. कधी खाली प्राईज आहे, स्ट्रॉंग कॅन्डल बनलेली आहे, तर इथून आपण शॉर्ट करू शकतो मित्रांनो. नाईन ई एम एचा तुम्हाला स्टॉप लॉससुद्धा तुम्ही इथे लावू शकता. एक बेसिक ॲज पर प्राईज ॲक्शननुसार पण तुम्ही ट्रेल करू शकता. भरपूर पद्धती स्टॉप लॉस ट्रेल करायचा, पण एकदम बेसिक मी तुम्हाला सांगतो की तुम्ही नाईन पिरियडचा इथे स्टॉप लॉस लावू शकता, सिम्पल अँड टाईट. आता आपण कधी ही कॅन्डल बेरिश पाहिलेली, याच्या खाली आपली एंट्री झाली, म्हणजे ह्या रेड कॅन्डलला आपली एंट्री झाली आणि कधी आपण पर्यंतच कधी आपण मार्किंग केली की इथे तो परत वर गेला, तर तरीही पंच्याण्णव पॉईंट आपल्याला इथे ऑप्शनमध्ये पाहायला मिळाला. फास्ट मोमेंटम. आता इथे पाहू शकता तुम्ही, इथे काय झालेलं आहे मित्रांनो, कधी तुम्ही पाहिलं तर इथे वर जातंय पण इथे हे खाली आहे. खाली असल्या कारणाने काय मोमेंटम कुठे ना कुठे लूज आहे, मिळणार आहे पण लूज आहे. मग आपल्याला इरिटेट होतंय, पहा वर गेलं खाली गेलं वर गेलं झिगझॅग करत वर जातो, काही नाही. फास्ट मोमेंटम हवी आहे तर एडीएक्स आपल्याला लावणं गरजेचं. आता परत आपण पुढे जाऊ, जस्ट लाईक इथे क्रॉस होताना दिसतंय. मग इथे क्रॉस झाल्यावर जिथे क्रॉस होतंय मित्रांनो तिथली कॅन्डल पाहिली, ही रेड कॅन्डल आहे, हिचा झोन तुम्ही आखून घेतला, हिला ब्रेक झाला, इथून एंट्री केली. वन साइडेड इझिली मूव पकडली तुम्ही, तुम्हाला काहीच जास्ती करायचं नाही, जास्ती इथे अनालिस करायचं नाही, फक्त जेव्हा वर जातंय आपल्याला इथे नाही पकडायचा, इथूनही तुम्हाला मोमेंटम येऊ शकते, कारण ट्वेंटीच्या वर आहे तर मोमेंटमच आहे, पण कुठे ना कुठे मोमेंटम स्लो होत जाणार आहे, जस्ट लाईक तुम्ही इथे पाहू शकता. तर बेस्ट वे जेव्हा तो ट्वेंटीच्या वर निघतोय ना तेव्हाच तुम्ही त्याला पकडलं तर एकदम इझिली तुम्ही यामधनं निघणार आहे. टाइम फ्रेम पाच मिनिटाची भरपूर ट्रेड मिळतील. मी तुम्हाला इथल्या इथे दोन दाखवले, दोन्हीमध्ये आपल्याला छान मिळाला ट्रेड. आता इथे आपल्याला परत दिसतंय सिमिलर ही कॅन्डल आहे आणि इथून तुम्ही पाहू शकता रायझिंग. आता मार्केटच क्लोज होतंय त्यामुळे तो विषयच वेगळा होऊन जातो मित्रांनो. तरीही आपल्याला इथे परफेक्ट ट्रेड मिळाला. परत मी मागे आलो. आता तुम्ही इथे पाहू शकतात मित्रांनो या ठिकाणी की इथे लाईनीला टच झाला आणि कधी मी इथे कॅन्डल पाहिली तर तुम्हाला कोणती दिसते? ग्रीन कॅन्डल दिसते. ठीक आहे, आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल, अरे ग्रीन कॅन्डल आहे, मी काय करायचं? मित्रांनो नाईन ई एम एच्या खाली आहे तर आपल्याला इथे कॉलमध्ये जायचं नाही. सिम्पल आहे, खाली येतं पुटमध्ये जाणार आहे, वर येतं आपण इथे कॉलमध्ये जाणार आहे. इथून तुम्ही फॉल पाहू शकता वन वे. इथे कुठेतरी नाईन ई एम एच्या वरती कॅन्डल क्लोज झाले, आपण इथून निघू शकतो. साधन सिम्पल आहे. दर टायमाला तुम्हाला मोठे जॅकपॉट इथे पाहायला मिळणार इझी प्रकारे. आता कधी मी याला इथे क्लिअर केला आणि तुम्ही पाहू शकता इथे खाली आहे मित्रांनो ट्वेंटीच्या, तर पूर्ण लेझी मार्केट आहे. मग हे कधी वरती कधी खाली कधी वरती खाली असं ई एम एच्या खाली वर करते, काही उपयोगाचं आहे का आपल्या? नाही. आपल्याला फुल ऑन अवॉइड करायचं आहे. आता मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता इथे क्रॉस झालेलं आहे पण मार्केट ओपन झालं आहे. सगळ्यात पहिले लक्षात ठेवायचं आहे ही स्ट्रॅटर्जीची ॲक्युरेसी कधी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला यामध्ये ना नाईन फोर्टी फाय नंतर ॲक्टिवेट करायचं आहे. का करायचं आहे? कारण जेव्हाही स्टार्टिंगला मार्केट ओपन होतो ना मित्रांनो, अर्धा तास सोडून द्यायचा, कारण व्होलॅलिटी खूप जास्त, ती मार्केट आणि वर खाली जास्ती करू शकतो, कारण भरपूर ऑर्डरी असतात, सिच्युएशन असते. मार्केटला स्थिर होऊ दिलं आणि त्यानंतर कधी तुम्ही याची ॲक्युरेसी चेक केली तर तुम्हाला याची ॲक्युरेसी खूप छान मिळेल. का असं म्हणतो मी, लक्षात घ्या. आपण एडीएक्स का लावलंय? आपल्याला फक्त त्यापासून मोमेंटम समजणार आहे, बरोबर आहे, दुसरं काही नाही, डायरेक्शन समजणार नाही. डायरेक्शनसाठी आपण नाईन पिरियडचा ई एम ए लावलाय का? त्याच्या खाली तर आपण पुट घ्यायचं, त्याच्या वर येत आपल्याला कॉल घ्यायचा आहे, सिम्पल that. पण स्टार्टिंगला काय होणार आहे, झिगझॅग होणार आहे. मग झिगझॅग झाल्यामुळे आपण ट्रॅप होणार आहे. मी म्हणून सांगतो नेहमी व्हिडिओ पूर्ण पहा, कारण सिच्युएशननुसार गोष्टी आपल्याला इथे समजत असतात. ते एंट्री केल्यानंतर आपल्याला एक छान डायरेक्शन मिळेल. इंडिकेटर काय यूज करतो मित्रांनो, आपल्याला क्लिअरिटी हवी असते म्हणून आपण इंडिकेटर यूज करतो. सेकंड कन्फर्मेशन हवं असतं म्हणून आपण इंडिकेटर यूज करत असतो. आणि जितके रूल हे बनलेले असताना हे बॅक टेस्टिंग करून बनलेले असतात की काय केल्याने स्टॉप लॉस हिट होत आहे आणि काय गोष्टींना आपण इन्क्लूड केल्याने आपले स्टॉप लॉस कमी होत आहे आणि आपलं टार्गेट या ठिकाणी चांगलं आपल्याला पाहायला मिळतं. जस्ट लाईक that तुम्ही कधी आता इथे पाहिलं तर इथून कुठून तरी मोमेंटम परत खालच्या दिशेला येते आणि साईडवेज मार्केट आहे, पूर्ण वेळ ह्या झोनच्या आसपासच ते ट्वेंटीच्या फिरत आहे आणि त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता पूर्ण वेळ मार्केट हे ऑलमोस्ट साईडवेज इथे पाहायला मिळालं, कारण ही मोमेंटम पण आपल्याला जास्ती काही कामाची आलेली नाही आहे. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो. म्हणूनच आता आपल्याला यामध्ये नाईन फोर्टी फाय नंतरच आपल्याला मोमेंटम पाहिजे, जस्ट लाईक that. आता इथे स्टार्टिंगला पाहू शकता वरच्या साईडला होतं, वरतून खाली आलं आणि खाली इथे आता तुम्ही पाहू शकता इथून कुठेतरी आपल्याला हे पाहायला मिळतं, पण इथून खाली येतं तर आपण एंट्री करणार आहे का नाही? आपल्याला काय हवं, ट्वेंटीला खालून वर कट करायला हवं. मग ती मोमेंटम आपल्याला कुठे पाहायला मिळाली, इथे कधी तुम्ही पाहिली तर इथे मोमेंटम पाहायला मिळाली साडे अकराच्या आसपास. मित्रांनो मला सांगा, तुम्हाला ट्रेड करायचा आहे का प्रॉफिटेबल ट्रेड करायचा आहे? तुम्हाला म्हणजे ओपन झाल्याबरोबरच ट्रेड करायची कधी तुमची टेंडन्सी असेल तर ही स्ट्रॅटजी तुमच्या कामाची नाही. पण तुम्हाला प्रॉफिटेबल ट्रेड करायचा आणि तुमच्यामध्ये पेशन्स आहे की तुम्हाला तुमच्या सेटअपमध्ये आल्यानंतरच मी एंट्री करणार आहे, तर ही स्ट्रॅटजी तुमच्यासाठी. Simple that one way move. इथे कोणी केलं असतं खाल्याला परत दिवस पहिलाच कधी स्टॉप लॉस हिट झाला किंवा पहिल्याच दिवसाच्या स्टार्टिंगलाच कधी लॉस झाला मित्रांनो, पूर्ण दिवसाची सायकोलॉजी इथे तुमची सॅक्रिफाईस होणार आहे. तर हे लक्षात ठेवायचं आहे. ॲक्युरेसीसाठी नाईन फोर्टी फाय नंतर तुम्ही यामध्ये एंटर व्हायचं आहे. आता जस्ट लाईक that इथे तुम्ही करंटली मार्केट पाहू शकतात. आता इथे कुठेतरी दहा तर वाजून गेलेले, पण हे खालच्या साईडला येतंय आणि हे नऊ ई एम एच्या आसपासले. मी काय बोललोय, वरतून खाली येतं तेव्हा आपल्याला एंट्री करायची. जेव्हा आता याला कट करून तो वरच्या दिशेला जाईल तेव्हा ई एम एच्या कोणत्या साईडला आहे, कारण हे आपल्याला डायरेक्शन सांगणार नाही, ई एम ए आपल्याला डायरेक्शन सांगणार, त्यानुसार आपल्याला ट्रेड करायचा. म्हणूनच हे लाईव्हमध्ये मी रेकॉर्ड करतोय, कारण भरपूर जणांना कन्फ्युजन होऊन जातं की इथे काय मोमेंटम खालच्या साईडची पण स्लो आहे, काहीच कामाची नाही, ऑप्शनमध्ये आपल्याला काही जास्ती वेळ पाहायला मिळणार नाही. आणि जवळपास पावणे अकराच्या आसपास आता टाईम होऊन गेलेला आहे, तरी मार्केट टोटली साईडवेज आहे. त्यासाठी आपल्याला फक्त मोमेंटम असलेला ट्रेड घ्यायचा की एक ट्रेड घेतला, चांगला प्रॉफिट मिळाला, मी एक्झिट होऊन गेला, मला नंतर काही घेणं देणं नाही. हे ॲटिट्यूड राहिलं तर तुम्ही डेली प्रॉफिट करू शकतात मित्रांनो. आणि अशाच प्रकारचं युनिक नॉलेज आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.